तर हा कोबीचा पराठा पहा, भरपूर सारण भरून मस्त असा खमंग बनवला आहे. कोबीच्या पराठ्यामध्ये ना भरपूर सारण असेल तरच त्याला चव छान लागते. पण बऱ्याचदा असं होतं की कोबीचा पराठा बनवताना त्याला पाणी सुटतं किंवा पराठा ओलसर झाला की नीट लाटता येत नाही. तर इथे तुम्ही सारणसुद्धा पाहू शकता, अगदी कोरडं आहे. एक छोटीशी ट्रिक वापरली ना की सारणाला अजिबात पाणी सुटत नाही. इतकंच नाही तर दुसऱ्या दिवशी जरी पराठा करायचा असेल ना तर असं सारण बनवून तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. तर आज आपण अगदी कोबीचं सुकं सारण म्हणजेच पाणी जराही न सुटलेलं सारण कसं करायचं हे पाहणार आहोत. छोटीशी एक ट्रिक वापरली ना की सारणाला अजिबात पाणी सुटत नाही. रेसिपी नेहमीप्रमाणे अगदी साधी सोपी आहे. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. नमस्कार मंडळी, मी वैशाली पवार तुम्हा सर्वांचं आपल्या Maauli's Kitchenमध्ये मनापासून स्वागत करते. तर सर्वात अगोदर आपल्याला गव्हाचं पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी 2.5 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. आता मी घेतलेल्या पिठापासून आणि कोबीच्या सारणापासून टोटल किती पराठे बनले त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, अर्धा चमचा ओवा हातावर असा चोळून घालायचा. त्यानंतर यामध्ये 1 चमचा कसुरी मेथी ती सुद्धा हातावर चोळून घालायची. ओवा आणि कसुरी मेथीमुळे आपला पराठा खरंच खूप खमंग आणि रुचकर लागतो. आता यामध्ये अर्धी पळी इतकं तेल घालायचं आणि सर्व छान मिक्स करून घ्यायचं. तेल घातल्यामुळे काय होतं ना, आपण हे जे पीठ मळून घेणार आहोत त्याला छान एक मऊपणा येतो आणि पराठा लाटताना ना तो फुटत नाही. थोडं थोडं पाणी घालायचं आणि पीठ छान मळून घ्यायचं. तर इथे आता तुम्ही पाहू शकता की पीठ मस्त मळून झालं आहे. खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप सैल नाही. यावर एखादं ताट झाकून आपण पीठ बाजूला ठेवून देऊ. तर इथे मी एक मध्यम आकाराचं कोबी ना बारीक किसणीने किसून घेतलं आहे. तुम्ही हा चॉपरमध्ये घालून बारीक केला तरी चालेल, फक्त कोबी इतका असा बारीक असला पाहिजे. यामुळे काय होतं ना, पराठा लाटताना ना या सारणामुळे तो फुटला जाणार नाही. तर इथे आपला कोबी आता छान किसून झाला आहे. फोडणीसाठी काय करायचं हे पाहून घेऊ. कढईमध्ये इथे मी 1.5 पळी इतकं तेल घालून घेतलं आहे. यामध्ये 2 मोठे कांदे घालत आहे बारीक चिरलेले, 3 मिरची बारीक कापलेली घालून घेत आहे. कढीपत्त्याची थोडीशी पानं बारीक अशी कापून घालायची. अर्धा इंच इथे मी अद्रक ना किसून घालत आहे. अद्रक असं बारीक किसून घातल्यामुळे आपल्या सारणाला एक छान चव येते. आता आपण हे सर्व छान परतून घेणार आहोत. यामध्ये घातलेला कांदा मस्त असा गुलाबी रंग होईपर्यंत आता परतून घेऊ. आता यामध्ये मसाले घालून घेऊ. तर इथे मी अर्धापेक्षा थोडा जास्त गरम मसाला घालत आहे, अर्धा चमचा लाल तिखट घालत आहे आणि अर्धा चमचा इथे मी आमचूर पावडर घालत आहे. आमचूर पावडरमुळे आपल्या सारणाला एक छान चव येते. पण यामध्ये आपण जे तिखट मसाला घातला आहे हा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मसाले सर्व छान भाजल्यानंतर यामध्ये आता आपण कोबी घालून घेऊ. कोबी घातल्यावर गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि हाय फ्लेमवर हे सतत परतत राहायचं. यामुळे आपलं जे सारण आहे हे कढईला खाली लागणार नाही. तर इथे तुम्ही पाहू शकतात की यामध्ये मी तेल अगदी कमी घातलं होतं, त्यामुळे आपल्या सारणामध्ये अजिबात तेलसुद्धा दिसत नाही. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी यामध्ये अजूनपर्यंत मीठ घातलं नाही. कोणत्याही पदार्थामध्ये मीठ घातलं की त्याला लगेच पाणी सुटलं जातं.
त्यामुळे जर तुम्ही आत्ता इथे मीठ घातलं ना तर आपल्या या सारणाला भरपूर पाणी सुटणार, त्यामुळे मीठ अजिबात घालायचं नाही. मीठ आपण सर्वात शेवटी घालणार आहोत, ते कधी हे तुम्हाला पुढे कळेल. तोपर्यंत जवळजवळ 5 ते 6 मिनिटं मोठ्या आचेवर सारण अगदी कोरडं करून घ्यायचं. 5 ते 6 मिनिटांनंतर तुम्ही इथे पाहू शकतात की आपलं सारण छान असं कोरडं बनलं आहे, अजिबात यामध्ये पाणी राहिलं नाही. आता मी तुम्हाला हे थोडंसं जवळून दाखवते, म्हणजे सारणाचा मधला भाग ना थोडासा मोकळा करून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की सारणामध्ये पहा अजिबात पाणी नाही. तर दोन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत, एक तर मीठ घालू नका आणि सारण बनवताना गॅसची फ्लेम हाय ठेवा. स्लो फ्लेमवर जर तुम्ही हे परतून घेतलं तर कोबी त्याच्यामधलं पाणी सोडणार आणि सारण ना ओलसर होणार. तर आता इथे आपण हे सारण पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. तर इथे सारण पूर्णपणे थंड करून घेतलं आहे. यामध्ये गरम असताना मीठ घातलं असतं ना तर हे ओलसर झालं असतं. आता सारण थंड झाल्यानंतर यामध्ये आपण मीठ घालणार आहोत आणि त्यानंतर भरपूर कोथिंबीर घालायची. सर्व छान आता एकजीव करून घेऊ, कारण इथे आपलं आता सारण मस्त असं तयार झालं आहे. जर तुम्हाला हे दुसऱ्या दिवशी बनवायचं असेल पराठे तर सारण तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकतात, फक्त त्यामध्ये मीठ घालू नका. ज्या दिवशी पराठे बनवणार आहात त्या दिवशी फ्रीजमधून सारण बाहेर काढल्यावर मग त्यामध्ये तुम्ही मीठ घालू शकतात. आता सगळं छान इथे सारण एकजीव करून झालं आहे. आता मस्त असे आपण भरपूर सारणाने भरलेला कोबीचा पराठा बनवून घेऊ. तर पराठा लाटून घेईपर्यंत इथे मी तवा गरम करायला ठेवला आहे. मळून घेतलेल्या पिठाचा एक गोळा घ्यायचा आणि हातावर थोडासा गोल करून झाल्यावर त्याला गव्हाचं पीठ लावायचं आणि लाटून घ्यायचं आहे. तर अगदी पुरीपेक्षा थोडासा मोठा आपण लाटून घेणार आहोत, फक्त मधला जो भाग आहे ना तो अजिबात पातळ करू नका. गरज भासल्यास पुन्हा यावर तुम्ही सुकं पीठ घालू शकता. आता यामध्ये आपण सारण भरून घेऊ. तर जितका आपण गोळा घेतला होता तितका सुद्धा तुम्ही सारण घेऊ शकतात. मी थोडं जास्त सारण घेतलं आहे. आता यावर पुन्हा वरून थोडं सुकं पीठ घालायचं, म्हणजे पराठा लाटायला सोपा जातो. मोदक करतो तसंच याचा आकार करून घ्यायचा आहे. याच्या कडा सगळ्या एकत्र करायच्या. मला ही पद्धत खूप सोपी वाटते. तुम्हाला हवं असल्यास पुरणपोळी बनवताना आपण पिठाची जशी वाटी बनवतो तशी वाटी करून यामध्ये सारण भरून घेऊ शकतात. आता जास्तीचं जे पीठ आहे ते काढून टाकायचं आणि वरचा जो भाग आहे ना त्याला बंद करून घ्यायचा. त्यानंतर याला गव्हाचं थोडंसं सुक्कं पीठ लावायचं आणि वरची बाजू तिथेच बंद करून टाकायची. तर इथे अगदी हलक्या हाताने याला प्रेस करून घ्यायचं, म्हणजे यामध्ये जे सारण भरलं आहे ना ते पराठ्याच्या कडेपर्यंत पसरलं जातं. सारण अगदी कडेपर्यंत पसरवून घेतल्यावर याला दोन्ही बाजूने ना गव्हाचं सुक्कं पीठ लावायचं आणि मस्त असा पराठा लाटायला सुरुवात करायची. लाटताना फक्त हलक्या हाताने लाटून घ्यायचं. तर पहा, जास्त जोर न देता सुद्धा इथे मस्त असा पराठा लाटला जात आहे. तुम्ही पाहू शकता अजिबात कुठे फुटला नाही किंवा चिरा सुद्धा गेला नाही. गरज जशी लागेल ना तसं फक्त सुक्कं पीठ लावून घ्यायचं. तर इथे पहा, मस्त असा आपला पराठा लाटून झाला आहे. अगदी गुबगुबीत मी इथे पराठा लाटला आहे. खूप जास्त हे पराठे पातळ करायचे नाही, थोडेसे जाड असले की खाण्यासाठी मजा येते. चला आता पराठा आपण भाजून घेऊया. तर इथे मी तव्यावर तेल सोडलं आहे. आता यावर पराठा सोडून घेऊ आणि पराठा मस्त असा दोन्ही बाजूनी ना खरपूस भाजायचा. खालची बाजू भाजून झाल्यावर पराठा आता पलटी करून घेऊ आणि मस्त असा आता भाजायला सुरुवात करूया. फक्त गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची, कारण आपण पराठा थोडासा जाड असा लाटला आहे.
तर इथे तुम्ही पाहू शकता की पराठा अजिबात कुठे फाटला नाही किंवा काहीच झालं नाही. याचाच अर्थ आपण जे सारण बनवून घेतलं होतं किंवा पीठ मळलं होतं ना, अगदी परफेक्ट होतं. यावर मी तेल सोडत आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही इथे बटर किंवा तुपाचा सुद्धा वापर करू शकता. तर इथे मस्त असा खरपूस पराठा आपला भाजला गेला आहे. तर आता आपण हा पराठा काढून घेऊ आणि बाकीचे सर्व पराठे अशाच प्रकारे बनवून घेऊया. तर इथे बनवून घेतलेलं सारण संपलं आहे, पीठ सुद्धा संपलं आहे आणि आपण घेतलेल्या या प्रमाणामध्ये जवळजवळ 7 मस्त असे गुबगुबीत हे कोबीचे पराठे तयार झाले आहेत. दहीसोबत हे पराठे खाऊ शकता, टोमॅटो केचप सोबत सुद्धा खाऊ शकतात आणि भरपूर असा सारणाने भरलेला गुबगुबीत इथे आपला कोबीचा पराठा तयार झाला आहे. तर हे कोबीचे पराठे खूप जास्त नरम होतात. आता यामधला एक पराठा तुम्हाला मोडून दाखवते, म्हणजे तुम्हाला समजेल की यामध्ये जे कोबीचं आपण सारण भरलं आहे ना ते एकदम कडेपर्यंत पसरलं आहे. तर पहा, मस्त असा गरमागरम कोबीचा गुबगुबीत पराठा तयार आहे. रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा आणि तुम्ही सुद्धा करून पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. तुम्हाला हा कोबीचा पराठा कसा वाटला हे मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.